ही जुळी बाबा, ओ ही जुळी पोर आहे ती. हात वरती का इंटरनॅशनल नामदेव बद्रेचा बच्चा आणि आदित्य जगदाळे वडेराबादचा सचिन पवार.
पांडुरंग सखाराम पवार. पांडुरंग सखाराम पवार.
पांडुरंग सखाराम पवार सेठ यांच्या वतीनं 1000तली एक नंबरची कुस्ती जोडली जाणार. सत्पात्री दान, पुण्यात्मक पुण्य आणि निमंत्रण घेऊन, बरोबर का? त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
ए अटॅक मार.
2022चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील इथे खेळणारा सेरा दलाचा. वा, सचिन पवारचा बट्टा वडे रायबागचा चांगल्यावरती चांगला विजय मिळाला. आदित्य जगदाळे त्याचं नाव. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. काय गा असं नवीन कडेगावचं पाणी मांडलं तिकडे वडेराय पाटील विट्याचा उंचापुरात तगडी परमेश्वरी देणगी लाभलेला पोरगा. 4 नंबरची कुस्ती 700तली. 2 पंच 2 वरती घेतो.
पांडुरंग सखाराम पवार आबा यांचा सत्कार.
पांडुरंग सखाराम पवार सेठ आबा यांचा सन्मान इथं पार पडतो, ज्यांनी 1000तली कुस्ती जोडलेली आहे.
500 रुपये लावायचे.
शिवाजी पवार वस्ताद एकेकाळचे महान पलवान यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतो.
फिरवतच नाही. ए हलगीवाले उठा, लगा ध्यान द्या की.
पांडुरंग सखाराम पवार आबा, आबाने 1000 रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. एक नंबरला लागणारा बाळू आपला हाताने आकड्यावरती घेऊन जावा. शिंदे रस्ता इथे उपस्थित झाला रामदास हो हो शिवाजी पवार यांची देणगी जाते. पांडुरंग सखाराम पवार आबा.
हरीशेठ जैन शेठ
जिथं शहाजी बापू म्हटले काय ती झाडी, काय ती हाते आणि काय ती गुवाहाटी, सगळं खुर्चीसाठी गडी 40 गडी तिकडे गेलत.
जैन शेठ साळुंके पारेकर.
जयंत सेठ साळुंके पारेकर, पारेकर जयंत सेठ साळुंके आपण आकड्यावरती या, आपला सन्मान. यांच्या वतीनं 300 रुपये. अमर कांबळे आता घेर दुसरा टाका की 300ची जोड नाही. अमान गायकवाड लेंगऱ्याचा कुस्ती बघण्यासारखी लागली बघा.
काय झाली कुस्ती? नाही सोडवाय ना कुस्ती, नाही कुस्ती निकाली करून घ्या.
वा वा वा. आता असं करा अमर सेठ इकडे बघा, 400 100 ए जिंकलाय तो 400, पडलाय तो 100.
जाऊ घ्या.
जिंकलाय तो 400, पडलाय तो 100. 80-20 फॉर्म्युला राजश्री शाहूराजाने कुस्तीला घालून दिले का आलेला. अनिकेत पाटील दिघंची आला का?
हो अशोक सर.
यांचा सन्मान पार पडतो.
ही
अमान गायक कैलास गुजलेचा होपले का कैलास हो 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 हो. जयंत सेठ साळुंके पारेकर यांचा सन्मान आकडावरती पार पडतो. हरिश्चंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटीकर यांच्या शुभहस्ते सन्मान. जयंत सेठ साळुंके पारेकर यांचा सन्मान पार पडतो. संजय पाटील आपण पंचमन आकड्याचा हात वरती कर. सचिन पवारचा पट्टा वरचा सुशील देशमुख आटपाडीचा नामदेव बडरे वस्ताचा पट्टा अशी कुस्ती लागते. बरकत जित बर थांबा जिते.
हो काय ही कुस्ती घ्या.
अशोक शेठ नामदेव पवार तिरुनवल्ली यांच्या वतीनं 1500 रुपये इनामाची कुस्ती लागते आता आकड्यावरती. अशोक शेठ नामदेव पवार तिरुनवल्ली शेठ यांच्या वतीनं 1500 रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती लागते. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील पवार वडेरायबा सचिन पवार छत्तरगडा शेठ यांच्या वतीने 1500 रुपये इनामाची कुस्ती संकलन विरुद्ध
घेतो मी घेतो.
इकडे बघा की सर, अशोक शेठ नामदेव पवार तिरुमल्ली येथे चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामधनं कार्यरत असणारे यांच्या वतीनं 1500 रुपये इनामाची कुस्ती लागलेला. आणि अशोक शेठ आकड्यावर गेली, पोरं बारकी दिसायला लागली. काय बांधा लागला हो, वा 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 वा. कोण विचारते बँकेत किती पैसे हे भरार ते. आणि अशोक शेठ फेटा काढू नका बर का, फेटा काढू नका.
नाही मी घेतो.
वा वा.
तिकडे द्या ती शिकन.
मालोजी साहेब यांच्या शुभास्ते अशोक शेठ नामदेव पवार. ओ ए वर म्हणणाऱ्या तुझ्या कुस्तीला काय केलं रे बा? त्याला वर म्हणतो तर आपल्याला माहित आहे काय मारायला चाललंय. ते पुढलं काय येड्याला पिऊन आलं का? आणि आता नंबर बरकत मुलाने आटपाडीचा आणि अनिकेत पाटील दिघंचीचा कुस्तीला सुरुवात करा. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न थोरा तासे अंकुशाचा मारा. तुका म्हणे व्हावे लहाना वनी लहाना, जयांगी मोठेपणा तवा यातना कठीण म्हटलेला आहे. लहानातनच मोठा पलवान घडत असतो.
आणि कवळ्या वयातच त्याच्या मनावरती संस्कार करता होता. वयाच्या 13 वर्षी रोहेरी शपथ घेतली छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याच्या नैऋत्य साईडला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये. बोटा मोजलीत की मावळे संघ होते आणि याच मातीमध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण केला.
चला चला.
1645 ला तोरणा हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधलं. वय किती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा? फक्त 15 वर्ष. वयाच्या 16 वर्षे 9000 वयात ज्ञानेश्वर माऊली लिहिल्या. ओ ब्रह्मोची आज्ञा वेद प्रतिपाद्या जय जय समुद्र आत्मारूपा शके 1818 उत्तरे टीका केली ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबा लेखको झाला. रेड्या मुखी वेद बोलविला कर्म तुझांचा हरविला शांती श्रेय प्रगटला तो ज्ञानोबा माझा.
आकडे आतली
किती समाजाने छळला, आई वडिलाला देहांत प्रायश्चित्त शिक्षा, भिक्षा मागू दिली नाही, इंद्रायणीच्या डोहामध्ये आंघोळ करू दिली नाही, पण समाजासाठी एकही अन्न इंद्रायणी काठी लागली समाधी त्या ज्ञानदेवाची.
वस्ताद कुस्ती घ्या, जावा जावा.
वय किती होतं? 21 वर्ष 3 महिने 5 दिवस. कवळा कोपार्डेकराने. आदित्य गुजले आणि अक्षय लेंडवे आपण तयारी करून या. ही कुस्ती 21,000 रुपये नामाच्या.
अरे पण गुम कधी देऊन जात का नाही बाबू? ते गुम बाबू.
आदित्य गुजले आणि अक्षय लेंडवे हे लगेच आता आकड्यावरती या, वेळ लावू नका. ही कुस्ती कैलासवासीय शिवाजी नामदेव पवार आप्पा यांच्या स्मरणार्थ आरती ज्वेलर्स विटाचे मालक बाळासाहेब रेताळे यांच्या वतीने कुस्ती जोडण्यात आली आहे. यांच्या स्मरणार्थ आरती ज्वेलर्स विटाचे मालक बाळासाहेब रेताळे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत करण्यात आलेली आहे. का समाधान कोळे आणि शुभम पवार, निनाद बडरे आणि शुभम अवघडे आपण तयारी करून या. त्यांनी यात्रा कमिटी संपर्क साधा आणि मगच कुस्ती ती आकड्यावरती जोडली जाईल.
बरोबर आहे की हो, तेच सांगितलंय.
जालेंद्र नामदेव पवार. हा हाय बरोबर आहे आप्पा, बरोबर आहे. सत्यजित म्हणतोय ते बरोबर आहे सगळं. ओके.
हॅलो, वासुंबे गावचे सुपुत्र सचिन शेठ लालासो पवार यांच्या वतीनं सुलतान बेग आणि पवन जाधव यांच्या.
आदित्य गुजलेने अक्षय लेंडगे आला का? आदित्य गुजले, अक्षय लेंडगे आला का?
हॅलो, श्रीनाथ
निनाद बडवे आणि शुभम अवघडे चला.
यांच्या वतीनं रुद्र पवार.
ही कुस्ती जालिंदर नामदेव पवार यांच्या वतीने 21,000 जोडण्यासाठी या. पवार कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या. आले का? अवघडे तयार करून ही कुस्ती जालिंदर नामदेव पवार यांच्या वतीने 21,000 रुपये इनाम वरत्या. केसरी मोहन माला आणि निलेश वायदंडेचा पट्टा. कांबळे वांगीकर यांच्या वतीने 200 रुपये इनामाची कुस्ती आता आकड्यावरती लागणार आहे. ती यात्रा कमिटीकडे नोंद घाला. विशाल विशाल बडवे आणि शुभम अवघडे चला तुम्ही आकड्यावरती, आता थांबू नका. आता पोस्टरचे पलवान चला चला. सूर्य मावळ तिकडे झुकलेला आणि मावळत्या सूर्याच्या सोनेरी किरणांना हा सोहळा अधिकच देखणा दिसायला लागला. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मिळा तो सुख सोहळा काय वर्णावा असे वासम्येचं ऐतिहासिक मैदान श्रीनाथ अष्टमी उत्सव निमित्त एक भव्य आणि दिव्य मैदान. आणि पलीकडा वडेराय बाकर विजय झाला. सचिन पवारचा हुकमी का चांगल्यावरती चांगला विजय प्राप्त केला. अशोक शेठ नामदेव पवार तिरुमल्ली यांनी कुस्ती जोडली होती 1500 रुपये इनामवरती. अशोक शेठ नामदेव पवार यांनी. आता छोट्या जोडीतले कुस्त्या जोडू नका, या कुस्त्या मगाशी झालेत. आता पुन्हा तोच तोच क्षण नको पुन्हा. आता आता लहान जोडीत कुस्त्या जोडू नका, विनंती आहे. या कुस्त्या झालेत, आता त्या गटातल्या कुस्त्या जोडा. पुन्हा तुम्ही म्हणू नका त्या गटात आम्ही म्हटलं तर कुस्त्या जोडा. विठ्ठल जाधव कारवेकर कुस्ती संघटक, डोगरा सर्व कुस्तीवरती प्रेम करणारे विठ्ठल जाधव कारवेकर आपण आकड्यावरती या. ज्या माणसानं कुस्तीसाठी आयुष्य समर्पित केला. हो, हा आता बारक्या जोडायच्याच नाहीत, जोडू नका आता बारक्या. काही काय दागिना एवढ्या वयात कशाला पाहिजे रे तुम्हाला? पुढे आयुष्य काढायचं. हो, नम्रता हा पलवानाचा ताईता दागिना आहे.
काय होतंय पोस्टरवर
पुन्हा कोण पंच राहणार नाही. विठ्ठल राहिला पोरं उलटी बोलायला लागले पंचांना.
म्हणून त्याची नासाडी करायची नसते कधी.
आले का निनाद बडरे आला का? शुभम अवघडे आला का? कुस्ती मात्र खट्ट जोडल्या बघ. 21,000 रुपये इनामाची कुस्ती आहे.
या जाऊ जाऊ एक एक गुंडून या परत.
वैयक्तिक कुस्ती ज्यांना लावायचे त्यांनी यात्रा कमिटी संपर्क साधा आणि तेच कुस्ती लावतील, परस्पर कुस्त्या जोडू नका. मैदानाची शिस्त राखा. आणि त्या गटातच विशाल सतीश आणि पोकाळगेचा अभिजित शिंदे करेगा. आबा कुस्ती जोडायला आकडावरती या तुम्ही. आबा बाळासाहेब रेताळे आरती जलस विटा यांचा सन्मान पार पडतोय. हा लावा. निनाद बडे शुभम अवघडे आला का? आदित्य गोजले अक्षय लेंडगे आला का? देणगीदाते इथे येऊन उभा आहेत आमच्या जवळ. चांदी सोन्याचे उद्योजक बाळासाहेब रेताळे सेठ आलेले आहे. बारक्या कुस्त्या जोडू नका हो, एखादी मोठी कुस्ती अंगावरती जाईल. मालोजी साहेब ती बारकी कुस्ती सोडा आणि बाहेर घालवा ती पोरवून. हातच्या त्याने बेल्ट काढला पोटात लागल म्हणा त्याला. काढा ती पोरं बाहेर. ए बाहेर चला चला. हा बरकड्याच्या पिपाण्यात वाजते नाही की वरनगरी भारी वजनाचं पडल्यावर अंगावर बारक्या पोरात दामटी जाईल खाली. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कडेगावकर इकडे विजय झालेला शिवराज नायकवडी कडेगावचा चांगल्यावरती चांगला विजय मिळाला.
हॅलो
पण हे पोरग चांगलं श्रेयस शिंदे चालू सीझन धूमधडाक्यात चाला कोल्हापूरला सराव करतो राम सावंत सराकडं.
अभिजित शेठ पवार यांच्याकडून विजय हनुमंत याला 150 रुपयाचे बक्षीस देण्यात येत आहे.
आता पोस्टरचे पलवान आले का? आदित्य गुजले अक्षय लेंडगे आला का? ये इकडं. ओंकार साळुंके विद्याचा आणि सिद्धार्थ खरात. पांडुरंग आबा कुस्ती जोडायला या. पांडुरंग आबा उठा. ओ थांबा विठ्ठल भाऊ, त्या देणगी त्याला मध्ये उभा करून एक फोटो. ओंकार साळुंके विद्याचा हात वरती कर. कोण आहे ओंकार? हात वरती करत चाला ना. त्या कुस्तीला पंच म्हणा. अक्षय लेंडगे आला का? निलेश वायदंडे ही कुस्ती ताब्यात घ्या आणि कुस्ती जोडण्यासाठी आरती जलस विटाचे बालक बाळासाहेब सेठ रेताळ आपण आकड्यावरती या.
पिंटू कांबळे यांच्या वतीने 500 रुपयाचं कुस्ती लागलेली आहे.
बाळासाहेब सेठ कैलासवासी शिवाजी नामदेव पवार आप्पा यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब रेताळ आरती जलस विटा यांनी ही कुस्ती 10,000 रुपयांना जोडलेली आहे.
परशुराम कुराडे.
देतो तुम्हाला ती धरा पहिल्यांदा धरा.
निलेश वायदंडे थांबा, त्या कुस्तीचे पंच उद्या. निलेश वायदंडे आले का? अशी कुस्ती कैलास.
अजून एक नारळ घे.
अप्पा, सुभाष अप्पा, सन्मान करा. धन्यवाद. आणि इकडं पंचाचा निर्णय अंतिम राहणार.
शिवाजीराव.
पोस्टरची 8 नंबरची कुस्ती चालू झालेली आहे. थोडं नावामध्ये आणि फोटोमध्ये थोडा बदल झाला, आपण तो आता समजून घ्यायचा. आदित्य गोजले आणि अक्षय लेंडवे अशी कुस्ती चालू झालेली आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये बरकत मुलांनी अत्तारीकर विजयी झालेला आहे.